सो असे सुंदर अ, चौरंग आहेत, पंधरा बाय पंधराचा ह्याची डिझाईन साईज आहे. सो अगेन सागातला आहे, अतिशय गोड असा devara आहे, छोटासा. सो हे दहा इंचाचा आहे, सव्वीसशे म्हणतायत ते, ऑब्व्हियसली बार्गेन होतं. अगेन तुम्हाला त्या इनलेमध्ये असे छान स्टूल्स मिळणार आहेत. हा अख्खा devara आहे, त्याला छान अशी स्टडी आणि हे ड्रॉवर्स तर आहेत, पण त्याची एक खासियत आहे ती म्हणजे ही. सो हे पूर्ण बाहेर निघतं आणि याच्यावर तुम्ही बसू शकता. पाट पण आहेत असे, जर तुम्हाला पाटासारखे छोटे ऑप्शन्स हवेत तर. सो असे मिररवाले जे फ्रेम्स आहेत, हे बघा हे किती सुंदर आहे. ह्याला तुम्ही मिरर लावू शकता, कुठल्याही वॉलवर लावू शकता. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज कुठे आले, आज काय हटके करणार आहे, तर मागे दिसतंय ते माहीम चर्च आहे, म्हणजे सेंट मायकल्स चर्च. सो सुरुवातीलाच दाखवते की आपण कुठे आलोय. माहीम चर्च सेंट मायकल चर्चच्या अगदी समोरच्या बाजूला दोन्ही हाताला, अ, छान फर्निचर मार्केट आहे आणि तिथल्या, अ, गोष्टींची तिथली एक खासियत म्हणजे तिथले मिळणारे देवारे अतिशय नक्षीदार काम असतं, सागातले असतात, उत्तम क्वालिटीचं, अ, लाकूड असतं आणि त्याची जी नक्षी असते ना, आ हा हा क्या बात. सो असे अगदी वेगवेगळ्या सायझेसचे देव्हारे मिळतात, त्याशिवाय हटके फर्निचर सुद्धा मिळतं. सो आज आपण ते एक्सप्लोर करणार आहोत. चल तर आपण अगदी पहिल्या दुकानात आलोय आणि जर मागे दिसत असतील तर देव्हारेच देवारे आहेत खरं तर, आणि अतिशय उत्तम क्वालिटीचे देवारे आहेत. सो आपण जर तुम्ही इथे बघितलं तर त्याची नक्षी जी आहे ती अतिशय सुंदर आहे. सगळ्या देव्हाऱ्यांवरती तुम्हाला वेगळी, अनोखी आणि अगदी सुंदर अशी नक्षी दिसणार आहे. बघा प्रत्येक देव्हाऱ्याचं काम, आणि मुळात ते काम इथे होतं, ते स्वतः ते काम इथे सगळे करत असतात. अगदी छोट्यात छोट्या देवाऱ्यापासून सुरू होतं. सो हा अतिशय गोंडस असा छोटासा, अगदी एक फूट होगा ये,
ये दस इंच है.
दस इंच आहे. ओके, सो दहा अगदी एका फुटाच्या आतला आहे, पण अगदी छोट्या ह्याच्यात जर तुम्ही बघितले, ऍक्च्युली हा ही बैठक सुद्धा असू शकते जर बाप्पा येत असेल घरी. सो प्रत्येक छोटं जरी असेल ना तरी त्याच्यावरचं जे काम आहे ना ते अतिशय सुंदर आहे. और ये क्या इसमें बना है?
साग का लुक लग.
साग का बना है. सगळे जनरली ह्यांच्याकडे सागाचेच असतात, त्यामुळे तुम्हाला क्वालिटी उत्तम, त्याच्यावरती वार्निश कोट चढतो. सो हे अशा लुकमध्ये सुरुवातीला असतात, तुम्हाला हवा तो कोट रंगाचा त्याच्यावरती वार्निशचा मिळू शकतो. इसका क्या प्राइस है?
ये पड़ेगा पाँच हजार रुपये.
पाच हजार रुपयाचा. सो अच्छा, हा पाच हजार रुपयाचा आहे. सो छोटा असला तरी त्याची प्राइस आणि I am sure तिथे बार्गेन होतं. सो तुम्ही येऊन तुमच्या प्राइजेस प्रमाणे बार्गेन करू शकता. क्या रेंज से स्टार्ट होत है?
रेंज तो सबका अलग अलग है, जैसे इसमें आएगा तो वो ढाई हज़ार रुपये तक मिल जाएगा।
ओके, और वो क्या है मटेरियल?
ये भी साग है लेकिन प्लेन में है।
अच्छा, सो अच्छा, तर सागात पण वेगवेगळे प्रकार आहेत. सो अगदी हा जर तुम्ही बघितलात, सो हा अगदी एका फुटाच्या हात आहे पण तो पाच हजार रुपयाला आहे. त्यातच हा थोडा मोठा आहे, हा पण साग आहे पण हा दोन अडीच हजारच्या रेंजमध्ये आहे. सो असे सुद्धा फरक तुम्हाला जे घ्याल त्याच्यावरती आहे. यात अगेन कामाचं जर तुम्ही बघितलात तर ह्यातलं नक्षीकाम, याचं नक्षीकाम वेगळं वेगळं आहे. सो एक दोन हजार च्या रेंजपासून देवारे सुरू होतात. तुम्ही घ्याल तसे अगदी छोट्यापासून वो वो साईज में आपले ढाई हजार रुपयेपर्यंत.
वो वाला साइज है, छोटे साइज ढाई हज़ार रुपये तक भी मिलेगा।
सो एक फुटाचा वगैरे जो दे devara असतो त्यात उत्तम काम केलेला तो एक अडीच हजार म्हणतायत ते. सो त्याच्यात बार्गेन करते आप? हा, बार्गेन करतात. म्हणजे बार्गेन म्हटल्यावरती त्याच्या चेहऱ्यावरती हसू आलेलं आहे. सो तुमच्यासाठी सुद्धा उत्तम गोष्ट आहे की बार्गेन होते. हे बघा, हा तयार आहे आणि हा devara ऑर्डरचा आहे, रेडी झालेला आहे. सो प्रत्येक गोष्टीमध्ये एक छोटा छान छान त्यांच्याशी devara आहे. सो अडीच हजार पासून प्रत्येक देव्हाराची एक सुंदर, हे बघा, इसका क्या रेंज आहे?
ये पड़ेगा नौ हज़ार रुपये।
नऊ हजार. तुम्ही बघाल तर त्याचं हे बघा, त्याला अशी छान बाहेर येणारी प्लेट असते. मी हा ड्रॉवर, त्याच्यानंतर ती हा प्लेट आहे ज्याच्यावरती तुम्ही नैवेद्यासाठी किंवा काही दिवा लावण्यासाठी तेवढ्यापुरता करू शकतात.
और ये प्लेट
तिकडे जर बघाल तर अजून एक वेगळा devara आहे, असा उभा आहे, अतिशय सुंदर. जर तुम्हाला अगदीच अशा प्लेट्स हव्या असतील, म्हणजे devara जर तुमचा ओपन असेल आणि मागे असं काय लागेल, इसका कितना?
ये पड़ेगा चार हज़ार।
चार हजार. अगेन ह्याच्यामध्ये पण प्रॉपर साग आहे, त्याचं काम उत्तम आहे, बार्गेन होतं, त्यामुळे तुम्ही येऊन इथे बार्गेन करू शकता. अतिशय उत्तम क्वालिटी आहे. त्याशिवाय जर तुम्ही बघितलं तर बरंच काय काय इथे मिळतं, वेगवेगळ्या प्रकारचे फर्निचर आयटम्स आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला घरात जर असे छान पीसेस हवे असतील ते सुद्धा आहेत. पुढे बरीच दुकानं आहेत, सो आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत. सो ही सुरुवात झाली आहे, पुढे अजून काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. तर आपण पुढे अजून एका दुकानात आलो आणि हा बघा किती सुंदर आहे, एका फुटाचा आहे पण त्याचे जे काम आहे ते अतिशय सुंदर आहे. तर ह्याच्यात है क्या रेंज का है ये? छह हजार रुपये का विथ पॉलिश, छह हजार रुपये. सो पॉलिश और ये साग में है, प्युअर साग. ओके, सो एक अठराशे दीड हजार पासून छोटी एक फुटाच्या देवाऱ्यांची सुरुवात होते. जसं ते म्हणतात तसं की प्लेन मध्ये येतात. हा सहा हजाराचा होता, तसा तो अगदी खूप जड आहे, खूप स्टर्डी आहे. हे बघा त्याचे छोटे छोटे जे मी म्हणते तसं त्याचे अगदी आतली जी नक्षी आहे तुम्ही बघाल तर, सो देव्हाऱ्याला वेगळी नक्षी आहे, प्रत्येक देव्हाऱ्याला ही अशी प्लेट आहे.
सुंदर अशी ड्रॉवर आहे खाली. आणि प्रत्येक देवाऱ्याची खासियत आहे जर तुम्ही बघाल तर हे बघा, हा हा पॉलिश केलेला आहे, त्याच्यात वेगवेगळी डिझाईन्स आहेत. इथे वरती मोर आहे, इथे हत्ती आहेत आणि ते हत्ती पण अतिशय सुंदर आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या फ्रेम्स आहेत. अच्छा, हे कॉर्नर्स आहेत, हे बघा असे कॉर्नर पीसेस कुठे तुम्हाला असे छान हा साईडला काय लावायचं आहे. क्या रेंज है ये सब?
ये वाले तो ऑर्डर से बनाते हैं।
अच्छा, ऑर्डर से बनाते. सो ऑर्डरनी बनवून मिळतात हे. तर तुम्हाला तुमच्या हिशोबाने जर काय बनवून हवं असेल तर तसं सुद्धा मिळते. बेस्ट म्हणजे असे छान कलरफुल पिंटरेस्टी असे छान सुंदर फ्रेम्स आहेत. सो असे मिररवाले जे फ्रेम्स आहेत, हे बघा हे किती सुंदर आहे. ह्याला तुम्ही मिरर लावू शकता, कुठल्याही वॉलवर लावू शकता. त्याचं अगेन काम. क्या रेंज है इसका?
ये वाला आठ सौ रुपये का पीस रहेगा विद पॉलिश।
अच्छा, विथ पॉलिश आठशे रुपये. बार्गेन होत आहे. हा, सो बार्गेन होतं. सो मेन ते आहे, बार्गेन होतं. वेगवेगळ्या सायझेस आहेत, हे बघा वेगवेगळे. और इसका क्या रेंज है स्टार्टिंग का ये?
ये वाला चार सौ रुपये का है।
ओके, सो स्क्वेअर मध्ये जे चारशे रुपयाला आहे. और ये?
ये वाला सात सौ रुपये का है। जो वॉल में वाइट वाला लग रहा है वो साढ़े चार सौ रुपये का है।
ओके, और वो बडा वाला?
बड़ा वाला वो अठारह सौ रुपये का है।
ओके, सो मोठी फ्रेम सुद्धा आहे. जर तुम्ही बघितलं तर बरंच काय काय छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बरेच हे बघा असे छान त्यांनी डायज सुद्धा बनवलेले आहेत. सो तसेच सुंदर काम मुळात इकडेच होतं, जे नक्षीकाम होतं ते इकडेच केलं जातं. हे बघा अतिशय सुंदर असे डायज आहेत, ते आता होत आहेत जर तुम्ही बघितलं तर. सो हे काम सगळं इकडेच केलं जातं, त्यामुळे तुमच्या समोर सुद्धा हा मोर बघा किती सुंदर आहे या देव्हाऱ्यावरचा. सो अगदी दीड हजार अठराशे अशापासून छोटे देव्हारे सुरू होतात थोड्या प्लेनमध्ये. थोडं जर तुम्ही तुमचं बजेट वाढवलं तर त्या हिशोबाने तुम्हाला नक्षी करून त्या देव्हाऱ्यावर मिळेल. असे बरेच ऑप्शन्स पुढे आहेत आणि फर्निचर सुद्धा बरंच मिळतं इकडे. सो आता आपण देव्हाऱ्याचे अजून काही ऑप्शन्स आहेत बघूया आणि मग फर्निचर एक्सप्लोअर करूया. चल, तर आपण छोटे devara बघता बघता एका अशा दुकानात आलोय जिथे हे बघा असे मस्त मोठाले देव्हारे आहेत, अतिशय सुंदर. आणि जर बघाल तर त्याचे नक्षीकाम इतकं सुरेख आहे, इतकं सुरेख आहे. हा बघा हा किती सुंदर आहे. आणि आता जो नवीन पॅटर्नचा आहे तो आहे, म्हणजे इथे बॅकलाईट आहे, हे जे आहे इथे तुम्हाला बॅकलाईट मिळेल. सो ही अशी लाइटिंग आहे सुंदर असं. आणि विशेष म्हणजे ह्याला छान हा अख्खा devara आहे, त्याला छान अशी स्टडी आणि हे ड्रॉवर्स तर आहेत, पण त्याची एक खासियत आहे ती म्हणजे ही. सो हे पूर्ण बाहेर निघतं आणि याच्यावर तुम्ही बसू शकता. सो पूजा करताना किंवा तुम्हाला पोथी वाचायचं असेल किंवा नुसतंच तुम्हाला जर नमन काही करायचं असेल तर हे. सो ह्याची प्राइस जरा जास्त आहे, हा सिक्स्टी फाईव्ह थाउजंडचा आहे. तुम्ही तुमच्या सायझेस जे घरचं हे आहे तसं कस्टमाइज करून घेऊ शकता. या दुकानाचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे जाता जाता. सो इथे जर बघाल तर इथे तुम्हाला अतिशय सुंदर पण मोठे देवारे पाहायला मिळणार आहे. हे बघा, ही अशी बैठकीचा स्टाईलचा सुद्धा devara आहे. सो इथले रेंजेस जरा हाय आहेत, जरा मोठे आहेत आणि हे मोठे देवारे असल्यामुळे इथली रेंज जर अगदी स्टार्टिंग रेंज म्हणाला तर तीस पस्तीस हजारापासून सुरू होते. अगेन तुम्ही कस्टमाइज करून तुमच्या रेंजमध्ये तुमच्या बजेटमध्ये सांगून तो devara बनवून घेऊ शकता. काम त्याच्यावरचं त्याप्रमाणे डिफर होतं, त्याप्रमाणे बदलतं, त्यातलं काम, त्यातलं पॉलिश, त्यातलं लाकूड हे सगळं त्याप्रमाणे डिफर होणार आहे. हा अतिशय इतका हा ऑलमोस्ट लाखांपर्यंत जाणारा devara आहे. पण हा बघा, हा एक अतिशय सुंदर पीस आहे. सो असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला इकडे मिळतील, वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळतील आणि वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या नक्षीकाममध्ये. हे बघा, हा दरवाजावाला आहे. अनेकदा दरवाजेवाले देवारे हवे असतात की बंद केलं तर पायरी आहे, त्याला पायरी सुद्धा हवी असते. या सगळ्या देवाऱ्यांना कलश वरती नाही आणि शक्यतो देवाऱ्यांना कलश नसावा असं म्हटलं जातं, त्यामुळे ते सो अगेन तुम्हाला तुमच्या पद्धतीने सगळंच कस्टमाइज करून घेता येईल. त्याच्यावरचे मोर, हत्ती जे काय आहेत, ओम, ते सगळेच तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार आहे. इथलं काम अतिशय सुंदर आहे. इथले कारीगर इथले अनेक वर्ष काम करणार आहेत, त्यामुळे त्यांचं काम, त्यांचा हात त्याच्यावर बसलेला आहे. तुम्हाला त्या व्यतिरिक्त बरेच वेगळे आगळे अनोखे फर्निचर पीसेस सुद्धा मिळणार आहेत. सो ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण इथे काम कसं चालतं, बारीक काम कसं होतं ते सुद्धा पाहूया. चल, तर आपण जे साईड बघत होतो तिकडनं आपण आता समोरच्या बाजूला आलोय आणि मी म्हणाले तसं इथे बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे फर्निचर्स मिळतात. सो अगदी उत्तम असे चौरंग पासून हे असे साईड टेबल्स तुम्ही जर बघाल तसं अगेन ह्याचे रेंजेस वेगवेगळे आहेत. अगदी छोट्या गोष्टी म्हणजे हे असे बॉक्सेस कार्व केलेले ज्वेलरी बॉक्स किंवा तुम्ही त्याच्यात काहीही ठेवू शकता. असे छान सुंदर उत्तम साईड पीसेस, हे बघा असे साईड पीसेस पासून हे अगेन तुम्ही घ्याल तसं दोन हजार अडीच हजार हे मोठं टेबल तर महाग आहे.
दहा पंधरा हजाराच्या वरती आहेत हे सगळे टेबल्स. मागे जर तुम्ही बघाल तर छान असं वॉर्ड्रोब दिसेल तुम्हाला. सो असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. साईड पीसेस हे बघा, असे कॉर्नरचे स्टूल्स, असे इथे या अख्ख्या मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या खुर्च्या, टेबल्स सगळं सागात बनतं, पण प्युअर साग असतं आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी मिळेल, त्याप्रमाणे प्राइजेस चेंज होतात. सो तुम्ही इकडे आलात तर तुमच्या साईजेस प्रमाणे बनवूनही मिळेल. देव्हारांचे बरेच ऑप्शन्स आहेत, त्यामुळे आपण देव्हारे अजून एक्सप्लोअर करणार आहोत. एक दुकान आहे जिथे जरा आगळे वेगळे नेहमीपेक्षा थोडे वेगळे दिसलेले आहेत, सो तिकडे काय आहे ते पण बघणार आहोत आणि मग बाकी डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहे. चल पाहूया. सो मगासपासून आपण सागातले देव्हारे बघत होतो, पण आता मी जसं म्हणाले की अजून एक हटके दुकान आहे, तिकडे शीशममध्ये म्हणजे शीश लाकडात तुम्हाला देव्हारे बघायला मिळणार आणि त्याची क्वालिटी अगेन वेगळी आहे, त्याचा लुक वेगळा आहे. हा जवळजवळ एका फुटाचा आहे, तो तीन साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये येतो आणि अगेन तुम्ही बार्गेन करू शकता, आल्यावरती तुमच्या साईज प्रमाणे बघून घेऊ शकता. पण त्याची खासियत काय आहे हे बघा, हे जे आहे हे असे डिझाईन्स आणि तेही शीशम लाकडावरती असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे तुम्हाला या मार्केटमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. इंगले असं त्याला म्हणतात, ही जी डिझाईन केलेली आहे ती, सो ती त्यांच्याकडेच मिळते. त्यांच्याकडे जर तुम्ही बघाल तर त्या प्रकारचे बरेच देव्हारे तुम्हाला पाहायला मिळतील. वो जो फर्स्ट वाला है उसकी क्या रेंज है? छोटा तीन साढ़े तीन.
फर्स्ट वाले का भी सेम ही रेट है ना, शीशम वुड है वो भी,
कौन से वुड में बना है वो?
शीशम वुड का यार, ये टीक वुड है ना, सात कलर
ओके ओके, ये टेक वुड है, ये शीशम है. और शीशम और ये क्या बोला आपने उस डिजाइन को क्या बोलते हैं?
इसको बोलते हैं व्हाइट इनले, इसको बोलते हैं जाली वर्क, ये एंटीक जाली वर्क है ये।
व्हाइट इंगले. ओके ओके, अच्छा, ओके, अँटिक जाली वर्क आणि इंगले. इंगलेची जी डिझाईन आहे ती तुम्हाला मार्केटमध्ये या फार कमी मिळेल, त्यामुळे त्यांच्याकडे जर तुम्ही बघितलात तर सगळे ते डिझाईनवाले अतिशय वेगळं काम आहे. जर त्याचं वेगळेपण आणि थोडंसं ते हटके सुद्धा दिसतं. सो इथे एक तीन साडेतीन हजारच्या रेंजपासून देव्हारे सुरू होतात. छोटी साईज वेगवेगळे, अगेन तुम्ही जसे घ्याल तसे. हे बघा, असं छोटी साईजमध्ये पण तुम्हाला देव्हारे मिळतील, मोठे अगेन तुम्हाला त्या इंगलेमध्ये असे छान स्टूल्स मिळणार आहेत. सो असे सुंदर चौरंग आहेत, पंधरा बाय पंधराचा ह्याची डिझाईन साईज आहे. Three thousand five hundred bargain होता या फिक्स नेगोशिएट होणार, तर त्यामुळे तुम्ही येऊन तुमच्या साईज प्रमाणे बनवूनही मिळेल. त्यात हा थोडा मोठा आहे, हे बघा, हा थोडा मोठा आहे. ओके, सो हा दीड फूट बाय दीड फुटाचा आहे आणि साडेपाच हजारची रेंज आहे त्याची. अतिशय जड आणि अतिशय सुंदर दर्जाचा, क्वालिटी खूप सुंदर आहे.
तुम्ही जर याल तर तुम्हाला कळणारे क्वालिटी. पाट पण आहेत असे, जर तुम्हाला पाटासारखे छोटे ऑप्शन्स हवेत तर. सो असं बरंच ऑप्शन आहे. ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला अगेन देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. हे दुकान नक्की एक्सप्लोअर करा, काहीतरी वेगळं आहे. ते जे इंग्लिश डिझाईन्स आहेत ते ॲक्च्युली तुम्हाला कुठे बघायला मिळत नाहीत, ते यांच्याकडे आहेत. आणि ह्यांच्यात शिशवी लाकडापासून देवारे बनतात असं आहे. सो साग पण आहे त्यांच्याकडे आणि शिशवी असं दोन्ही आहे. सो या दुकानाचे डिटेल्स मी ऑफकोर्स देणार आहे. पुढे अजून काय आहे चल पाहूया. तर पुढे आल्यानंतर अख्खी ही जी लाईन आहे, ही जी गल्ली आहे, तिकडे तुम्हाला अख्खे हे देव्हारे वेगवेगळे डिझाईन्स, जसं आपण म्हणालो तसं हे फर्निचर मार्केट आपण एक्सप्लोअर करतोय. आणि या फर्निचर मार्केटमध्ये जिथे नजर जाईल तिकडे अतिशय सुंदर नक्षी काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो हे बघा, अतिशय छोट्याचे छोटे देवारे, हा जो अतिशय सुंदर असा आहे. क्या रेंज है इसका? छब्बीस. और ये साग है या शी? ओके, सो अगेन सागातला आहे, अतिशय गोड असा devara आहे, छोटासा. सो हे दहा इंचाचा आहे, सव्वीसशे म्हणतायत ते. ऑब्व्हियसली बार्गेन होतं तुम्ही इकडे आलात तर. आणि आता जे येस सो आता तुम्ही जे बघतायत ते नवीन पॅटर्नच्या मध्ये पडेल तुम्हाला.
ये लेफ्ट वारंटी लिखा है।
या देवाऱ्यात बॅक लाइटिंग सह, तिकडे जर बघितलं तर लाइटिंग सह devara आहे. सो असे बॅक लाइटिंग सह देवारे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. काम इथे सतत सुरू असतं, तर तुम्ही आलात तर तुम्हाला जे पाहिजे तसं, जसं मी म्हणाले की हटके फर्निचर पीसेस तुम्हाला मिळणार आहेत. सो इथे बघा दरवाजाचं काम सुरू आहे, कोरीव असं काम आहे, नक्षीदार सगळी नक्षी इथे बनवली जाते. आगळं वेगळे अनोख्या गोष्टी. ही खुर्ची बघा. सो असा अनोख्या गोष्टी तुम्हाला इथे आलात तर पाहायला मिळणार आहे. हे अख्खं मार्केट, इथे बरेच दुकानं आहेत, सगळ्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहेत. जर तुम्ही बघितलात तर इकडे ठिकठिकाणी देव्हारे तर तुम्हाला मिळतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईनचे फर्निचर तुम्हाला मिळतील, फ्रेम्सचे ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. सो अतिशय सुंदर मार्केट आहे, अनोखं मार्केट आहे. कुठे आहे तर आपण माहीमला होतो, हे मी अगदी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं. माहीम चर्च जवळ येऊन कोणालाही विचारलं की हे फर्निचर मार्केट कुठे आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हवं तसं फर्निचर बनवून मिळेल. अगेन वेगवेगळे अनोखे पीसेस मिळतील. पण devara जर घेणार असेल तर इथे नक्की या, इथे एक्सप्लोअर करा. तुमच्या साईज प्रमाणे तो बनवून मिळेल, तुमच्या प्राइस प्रमाणे सुद्धा तो बनवून मिळेल आणि क्वालिटी बिनदिक्कतपणे घेऊ शकता. अस्सल ओरिजिनल साग आणि शीशम याच्यामध्ये तुम्हाला इथे देवारे बघायला मिळणार आहेत. सो त्याचे सगळे डिटेल्स ॲड्रेस मी देणार आहे. काही ठराविक दुकानं जी आपण एक्सप्लोअर केली त्याचे सुद्धा नंबर्स, नाव मी सगळं शेअर करणार आहे. इथे येणार असाल तर मला नक्की कळवा. इथे अजून मी काय एक्सप्लोअर करायला हवं आहे का ते सुद्धा सांगा आणि हो, इथे काय कधी घेतलंय का ते सुद्धा कळवा. सो तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन पुन्हा भेटणारच आहोत. जे कमेंट्स करतायत, जी प्रतिक्रिया देतायत, डी एम्स करतायत ते अतिशय आवडतंय. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओज बघत राहा. पुन्हा भेटणारच आहोत, पुन्हा भेटूच.